तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज परत एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो तुमचं. आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, कारण आज आपल्याला जायचं आहे. तर आता बांगरे काय बोल आपल्या ब्लॉग मध्ये, बोल ना, बोल. कसं वाटलं तुला ट्रेन मध्ये आपल्या? नंतर कधी विराज ट्रेन मध्ये कसं वाटलं तुला?
पुढे येणार. एकदम भारी वाटलं. मी खूप मजा घेतलेली आहे ट्रेन मधली, धक्काची धक्काबुक्कीची.
हा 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 योगेश.
तिच्या राजाशी बोलू का याच्याशी बोलू? ए, इथं ऐकर ऐकर ए डोकरे डोकऱ्याची भांडणं करतोय. बोललो थांब जरा थांब, हार्ट अटॅक यायचा झाला तिकडं. मला दिलं तर झालं आपलं काम.
एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला, आई एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला, चंदनी तुझे पालखीला.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर कल्याणला आहे मी, तर मित्राकडे आहे आपण. तर इथून आता निघायचं आहे, राहुल आणि मी निघतोय, एकविरेला जायचं आहे. तर सकाळी उठून घाई घाई आवरलं आम्ही, चार वाजेपासून उठलोय आणि ट्रेन आहे आपली सहा वाजता कल्याण स्टेशनवरून. तर निघायचं आहे आता आपल्याला, मोजून एक तास आहे आपल्याकडे, एक तासात स्टेशनला जाऊन. गर्दी बघ ना किती आहे, साडेपाच वाजले. तर रात्री व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही, चार वाजेपासून उठलो, गाय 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 आवरलंय सगळं आणि रिक्षा पकडून स्टेशनला आलोय आपण आणि आता तिकीट घेतोय. तर व्हिडिओ बघत राहा पूर्ण, पूर्ण व्हिडिओला कंटिन्यू करा. बांगरे बांगरे तिकीट घेतोय आपला. हे तिकीट कॅश तिकीट काउंटर काउंटरला गर्दी आहे बरीच, बघा. हा बांगरे तिकीट घेतोय, हे बघा बरीच गर्दी आहे.
मित्रांनो, आपण तिकीट काढलं होतं, पण आपली पहिली गाडी सुटते कारण आपले तीन पार्टनर लेट झाले, बरेच लेट झाले. तर हे बघा, पहिली गाडी तुम्ही बघू शकता निघते. तर बघू आता दुसरी कोणती गाडी येईल साडेसहा वाजेपर्यंत, बघू तिच्यात जाऊ आपण. बघा, हा बांगरे खूप जीवलग आहे आमचा, पण बांगरे फोन नाही उचलत आमचे.
बाहेर कशाला? अरे इकडे खाते घेऊ चहा.
असा असा चल.
आज लगेच
काय
आज लास्ट
हे आमच्या बांगरेची मस्ती चालू आहे सध्या. स्टोरी सांगतो तो त्याच्या लग्नाची, लपडे बाज बांगरे.
तीनशे रुपये, तीनशे रुपये.
हा राहुल स्टिक विकतोय तीनशे रुपये.
आणि त्या ससा उर्फ ससा.
आणि की तूर पसासा. तर चाय पिलं आपण आता आणि चाललोय परत सहा नंबर प्लॅटफॉर्मला. एक ट्रेन गेली सहा वाजेची, आता बरंच सहा वाजून तेवीस मिनिटांनी ट्रेन आहे. आणि निकिकेत बोलतोय आम्हाला पण दाखव. तर बघा, घे बोल.
मॅन,
गुड मॉर्निंग गाईज.
आम्ही चुती आहे तो ह्याच्या बरोबर आलो गाडीवरती.
आमची थोड्या वेळात ट्रेन आहे.
ते पण बाप
भायखळा स्थानकों पर रुकेगी. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल सहा वाजून तेवीस मिनिटांची बदलापूरला जाणारी मिनी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल छह बजकर तेईस मिनट की बदलापुर जाने वाली मिनी लोकल है.
ट्रायबल ब्लॉगचे ओनर चेतन गायकवाड.
वेटिंग चालू आहे ट्रेनची. हे अनुभवी लोक आहे, योगेश, निकिकेत आणि सगळ्यात सगळ्यात मोठा अनुभवी बांगरे.
अनुभवी हाय हा. आलाच बोलला ना
हा बघा बांगरे, हा सगळ्यात मोठा अनुभवी बांगरे, आसनगाव स्पेशलिस्ट.
दांडगा अनुभव, दांडगा अनुभव.
ए आसनगाव स्पेशलिस्ट आहे का नाही तू? आले आपला तिकीट चेक करायला. हे बघा, तिकीट चेक करू राहिले ते. हा हा सकाळी सकाळी दर्शन झालं टीसीचं आपल्याला. काम आहे त्यांचं. मराठी ब्लॉगर आहे आम्ही, हिंदी बोलायला राहिले ते.
शुद्ध मराठी एकदम. आपण कल्याण मधले राहणारी माणसं झालोय एक सर.
फिर हिंदी बोलना पडेगा.
गावकरी गावकरी
गावकरी का? नाशिकचे का तुम्ही? गावकरी भेटले मित्रांनो आपल्याला. हा, दिंडोरी दिंडोरी. थांब थांब.
लोणावळा.
योगेश योगेश, ओ योग्या,
अरे इकडे बघ, कमी गर्दी येते का?
इकडे गर्दी कमी होती.
लोणावळा.
तर फायनली आपण लोणावळ्याला उतरलोय.
आणि फायनली
खूप गर्दी होती ट्रेन मध्ये, व्हिडिओ काढता नाही आला आपल्याला आज. तर आता बांगरे काय बोल आपल्या ब्लॉग मध्ये, बोल ना, बोल. कसं वाटलं तुला ट्रेन मध्ये आपल्या? नंतर कधी
भरोसा नाही ना.
धीरज, ट्रेन मध्ये कसं वाटलं तुला?
पुढे येणार. एकदम भारी वाटलं. मी खूप मजा घेतलेली आहे ट्रेन मधली, धक्काची, धक्काबुक्कीची.
हा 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 योगेश,
तिच्या आई राजेशी बोलू का याच्याशी बोलू? ए, इथं ऐकर ऐकर. ए, डोकरे, डोकराची भांडणं करतोय. बोललो, थांब जरा थांब, हार्ट अटॅक यायचा झाला तिकडं. महिला बिला तर झाला आपला काम. ऐकलं दादा तू?
काय नाही ऐकलं, शेवटी त्याला धक्का देऊन पुढे गेला तो भेंचोद.
मी बोललो, हे बघ दादा, हे बघ दादा, असं असं तिरपार हा मॅटर सॉल्व आहे, लोक मारायला तो असं फक्त असं बस मॅटर सॉल्व.
रेकॉर्ड आहे हा? तर आपल्याला ट्रेन मध्ये उतरून अर्धा तास होऊन गेला. यांचं फोटो सेशन बराच वेळ चाललं लोणावळा स्टेशनला. आणि आता चाललोय हळूहळू आपण. ससा लय बोलू राहिला आमचा आज हा धीरज.
नमस्कार मित्रांनो.
ए भांगरे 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 काय बोलतोय?
ए ही ऍड दाखव.
आता जास्त फोकस आपलं भांगरेवर राहील. आपले भांगरे हा बघा, भांगरे इकडे कॉलर बोल राहिला. त्यांनी आसन गावावरून टाइमपास म्हणून सुरुवात केली होती, पण आज तीच त्याची ओळख झाली. <laughs>
त्याला जास्त व्हिडिओ मध्ये नको घेऊ, त्याची बायको त्याला मार.
हा.
आई एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला. आई एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला. चंदनी तुझे पालखीला मानाने खांदा लावाला. चंदनी तुझे पालखीला मानाने खांदा लावाला.
आपण आता फायनली स्टेशनच्या बाहेर निघतोय
एक तासानंतर
आणि गेल्यानंतरच बघा, बाहेर आल्यानंतरच I love Lonavala.
साफ स्वच्छता, स्वच्छताच्या रिलेटेड
स्वच्छ आहे एकदम. हे बघा काम चालू आहे.
स्टेशन साफ स्वच्छ एकदम.
हा, लोणावळाचं स्टेशन एकदम छान आहे मित्रांनो, स्वच्छ स्टेशन आहे. तर मित्रांनो आपण कल्याण जंक्शनवरून बसलो होतो आणि लोणावळाला उतरलो. तरी किती वेळ लागला रे आपल्याला? पाऊण तास, एक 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 पाऊण तास लागला आपल्याला इथपर्यंत यायला, लोणावळापर्यंत. आता लोणावळ्याला पोचलो आणि आता इथून आपल्याला गाडी पकडायची आहे, बस किंवा रिक्षा. हे बघू शकता बरेच रिक्षा आहे इथं. तर आपण बस किंवा रिक्षा या यांच्या सा- मदतीने जाऊ शकतोय. रिक्षाचा किंवा बसचा प्रवास करून एकविरेला पोहोचायचं आहे आपल्याला. काय नाश्ता वगैरे कुठं भेटेल आपल्याला इथं सांग? नाश्ता नाही मित्रांनो, पहिले भांगरेला विचारला आपण नाश्ता वगैरे भेटेल का, तो म्हणे नाही, नाश्ता ना कोणीच नाही दिसलं. तर भांगरेचा थोडा ऐकण्याचा पण प्रॉब्लेम झालाय.
पहिले असा नव्हता.
आसन गावपासूनच ही गडबड झाली.
आसनगावची आन बान शान.
रा- सोमनाथ भांगरे विचार तू भांगरेला.
आणि निघणार येईल दहा मिनिटात.
हा भांगरे काय बोलतो?
हा प्रश्न विचारायला.
हे आपले सौजन्य भांगरे महाराज.
इकडे गॅप आहे का चाळीस?
हा
कट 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 परत घे. आणि हे आमचे भांगरे महाराज उर्फ कुठले आसनगाव.
हा सारखं सारखं असं गाव नको येडे.
हा जाऊ दे, तेवढा नंतर पुढं आपले विचार करू भांगरे महाराजांचा.
तर आता आपण पायी चाललोय, इथून सात किलोमीटर आहे आणि आता हा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, हा हायवेला जॉईन होतो आणि हायवे पासून आपल्याला गाडी भेटून जाईल.
आणि हे आमचे भांगरे महाराज आमचे आराध्य दैवत तसेच कुलदैवत आसनगाव आसनगावचे
तर आता आपण चाललोय पायी आणि सोबत आमच्या भांगरे भांगरे आसनगावचे आन बान शान, लोकल ट्रेनचे एकदम दांडगा अनुभव असणार आहे.
भांगरे आमचे आन मान शान. भांगरे नको सांगू जिजू, भांगरे नको सांगू, भांगरे महाराज सांग.
हा
महाराज
ठीक आहे, हे बघा भांगरे महाराज.
महाराज
तर भांगरेची खूप मजा आहे आज. चला व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा आपल्या व्हिडिओला, ब्लॉग चांगला होणार आहे. फक्त तुम्ही नुसतं बघू नका, आपला चॅनल सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा. तर उतरलोय आपण प्रवेशद्वारापासून दोन ते तीन किलोमीटर आहे, पायी जायचंय आता आपल्याला, कारण रिक्षावाल्यांना खूप पैसे पे करावे लागतील आपल्याला रिक्षा घेऊन जायचे ठरले तर. हा तर फायनली आपण पायथ्याशी पोहोचलोय
भांगरे महाराजांचा आता इंटरव्ह्यू घेतला आणि भांगरे महाराजांचा इंटरव्ह्यू
आणि इकडनं कार वगैरे वर जात आहे, रस्ता आहे छोटासा छोटासा घाट आहे तो, त्याने रस्ता आहे, त्याने जाऊ शकता तुम्ही बाईकवरती किंवा कारमध्ये. आणि इकडनं पाय जाणाऱ्यांची व्यवस्था आहे, हे बघा पाय जातोय आपण.
जायचंय वरती आपल्याला, बघू शकता तुम्ही.
राहुल हॉटस्पॉट दे ना.
तर चला, झाली सुरुवात आपली. सहली पण आले शाळेंच्या, कॉलेजच्या.
सुरुंग लावीला कारले डोंगराला, सुरुंग लावीला कारले डोंगराला, धक्का लागला बायचे जागला, धक्का लागला बायचे जागला. सत्व आलं बायांचं तया दिसूनी, सत्व आलं बायांचं तया दिसूनी, नाव पडल त्यार जागेवर कारल्या बाया, नाव पडल त्यार जागेवर कारल्या बाया. आई एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला, आई एकवीरा येऊ कवा तुझ्या मी सेवेला. चंदनी तुझे पालखीला मानाने खांदा लावाला, चंदनी तुझे पालखीला मानाने खांदा.
आणि अशा प्रकारे आपले दिंडोरी संघाचे माजी फलंदाज उर्फ चैतू.
हा, आमच्या शॉपकडे या दादा, ओटी वगैरे घ्या.
मित्रांनो, इथं आपल्याला सर्व भेटल, ओटी, साड्या आणि नारळ, पुष्प भंडार.
मायरा पुष्प भांडार
सांगा तुम्हीच.
हे आमचे छोटेसे शॉप आहे. आमच्या दुकानात सर्व काही होलसेल दरात मिळते. सहावारी साड्या, नऊवारी साड्या.
माऊली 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 हिरे मोत्यान रूप साजे माझे माऊलीचा, सारी अंजेरी नेसून नटली आई माझी जत्रला.
हिरे मोत्यान रूप साजे माझे माऊलीचा, सारी अंजेरी नेसून नटली आई माझी जत्राला. कारल्याचं लेण पांडवांचं धन, आईचं सत्वा पारगो. कारल्याचं लेण पांडवांचं धन, आईचं सत्वा पारगो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो.
मानाची ओटी घेऊन शी आईलो आई तुझे गाभाऱ्याला, गुलाल भंडारा उधलून नाचतान पोर ही पालखीला.
मानाची ओटी घेऊन शी आईलो आई तुझे गाभाऱ्याला, गुलाल भंडारा उधळून नाचतान पोरही पालखीला. धीर दे आई आम्हाले करा मायेचा तू सागर गो. धीर दे आई आम्हाले करा मायेचा तू सागर गो.
थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो.
थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो.
थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो.
थाटामाटान मिरवूया आईचा सोहळा.
तर मित्रांनो, आता आपण वरती आलो आहोत आईच्या दरबारात. हे पाहू शकता तुम्ही मंदिर. आता आम्ही दर्शनाकडे जातोय, तर थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो आतमध्ये देखील कशी मजा असते.
Yeah.